नाही आहे ना.
बाकी
काय सांग
बाकी बाकी.
काय का पोकळीच्या मला
पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव.
कोण
त्या यानं भांड आंबटपुऱ्यानं पोकळीच्या.
काय झालं?
कोण दिलं ना अपशन?
अरे ते सांगू काय,
हा
गावातून आला, गावातून आला, गावातून आला.
हा हा.
मग मिळाला बा, कोण आहे रे बा? मी म्हणे आंबटपुरे. मामा मामा आला. अरे मांगर लुटून आला फोकळीचा पिऊन.
सात्री सात्री कोणा होत होती
म्या चाची माली आला कशी माली.
आणि त्याची त्यानं
रचना आला का झोपाली इथं?
हा हो हो.
कुठून?
हा हा
मग त्याने साची नाही दिली म्या, फक्त अंगावरच दिलं.
हा हा. अच्छा, तुमच्यासोबतच झोपला असेल ना ते मग?
ते खाली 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 झोपलो ना ते. हां, ते तिकडे झोपला, मी इकडे झोपलो.
हा हा
हो. मग आणि निरा पाहिजेच फोकणीचा ड्र ड्र आवाज बी, हो आवाज बी आलं फोकलं हे परत.
हा हा हा. अरे हा.
मामा झोपले का मामा? म्या म्हणे गाजर आणले, मला भोकात घाल गाजर.
हम्म.
हो. मायची खटखट झालं का, मला रातभर झोपून नाही आलं बा.
हे हे बाकी जर तुमच्याजवळ झोपला ना तर तुम्हाला इथून पळायला का एवढा खराब पत्ते आहे बाकी.
हे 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 हे
मग
हो.
फोकणी मग लय झालतो.
अरे, एक नंबरचा कुंभर पादे आहे ते, गटार पादे आहे ते.
हा
पण Parmeshwar दा बाकी झाले कलीम भाई उराला ना उद्घाटन.
हा. अरे आपल्या उद्घाटनले कलीम भाई येणार.
करीम येऊन राहिला उद्या,
हा
हा
उद्या येऊन राहिला करीम
हा
हा हा
आपल्या इथं.
हो, उद्या बाजार आहे,
हा.
हो.
रविवारी आपला सामना आहे.
हे बा, हे करीम आला का नाही याचं मुंडकं काय.
हा, मुंडका लय खपते त्याचा,
हो.
हा.
मेंदू लय माग आहे ना त्याचा.
अरे
हे बा, ते सांगू नको.
हा.
ए उद्या येते, उद्या पायट
अरे
भोका दे दे.
हो.
मारून बाकी बाकी इकडे ना.
हा, बरं जाऊ दे. इकडे ये ना ती हे नाही आहे ना
करीम ते करीम भाषेत.
काय मग कलीम भाई भेटले तू?
बा.
आ कलीम भाई भेटत नाही तू?
बरं तुझं नाव बाटी आहे का बाकी आहे?
बाकी बाकी.
बाटी.
बाटी आहे का बाकी आहे?
मग इठ्ठल नाव कोणाचं आहे?
इठ्ठल नाव कोणाचं आहे मग?
इठ्ठल.
इठोबाच.
इठ्ठल नाव कोणाचं आहे? हे याचं आहे ना, बाबरे मिशाचं.
बाबू
बाबरे मिशा आहे ना.
बाबऱ्या मिशाच आहे.
काय नाव याचं?
बाबू बाबू
गांडपादरी मी
बाबू.
इकडे ना बाकी
मिशा देऊ काय?
नाही बोलायची.
इकडे ना मंडपावर येईन नाही अरे ना इथं झोपतो तू.
हे आहे ना, हे अति आहे ना. कलीम भाई येणार आहे म्हणते ना.
झोपाय तू चानस आहे. हड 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 हड.
काल काय त्या कुत्री आहे का नाही तेव्हा इथं होती, त्या कोपऱ्यात बसली. माय.
अच्छा, थंडी लागत नाही ना इथं?
नाही म्हणलेलं हे कोट नाही पाहिजे काय?
हा.
300-350 रुपयाचा कोट आहे मग अंगात मी.
हो, लय महाग आहे ते.
मग
जास्त असन ते महाग.
लय महाग आहे.
ते पहिले बाकी झोपत जाई इथं.
हां.
बाकी झोपत जात एवढा खराब पादत जाईन ते.
अरे लय पाचशे का?
अरे तुम्ही फक्त त्याला एखाद्या दिवशी पहा फक्त आज म्हणून.
बाटी झोपतं काय?
या.
आ.
अरे या ओट्यातला एक घंटा वाज जात नाही ते पादला तिथं. पहा फक्त तुम्ही त्याची मजा.
हे बा पाय, हे किती भारी आहे.
हा हा.
का?
का होई? हा हा हो हो.
अंगावरचं. आणि हे पाय आहे.
एवढं भारी असल्यावर काय थंडी लागणार आहे?
आणि हे अंगात नाही.
अंगात तर समजा त्यापेक्षाही मजबूत आहे.
मग मला मी उठतो करी.
हा हा.
कोंबड्याला इकडचा बाग देते एक इकडचा बाग आणि मला एकाने जरासं कोणी वाजलं तर मी बाट बाग.
हा हा. म्हणजे चोर बीर आला का नाही मग?
हा.
चोर नाही आला ना एवढ्यात नाही?
अरे
चोर काय येते?
काय तू बकरी
हे थाना जावायचे फेकून.
हा.
चोर आला की हे थानाच फेकून.
काळी सांगतो रे.